साहेब, राज्यात जर आपण पाहिलं तर सध्या CT scan, MRI आणि एक्सरे तपासणीची जी सेवा देणारी कंपनी आहे तिने 43 कोटी खरं तर थकवलेले आहेत आणि त्यामुळे कुठेतरी अनेक रुग्णालयात अशी बिकट परिस्थिती समोर आलेली आहे. एक मंत्री म्हणून, भले आपलं ते खाता नाही, एक मंत्री म्हणून काय नेमकी उपाययोजना तातडीने करण्यासंदर्भात सूचना करावं?
CT scan, MRI हे जे काही आहे ते सर्वसामान्याला परवडण्यासारखं केलं पाहिजे. मुळामध्ये माझ्या जिल्ह्यापुरतं सांगायचं तर मी 50% MRI CT scan करतोय आणि त्याची उर्वरित रक्कम ही मी DPCमधून देतोय. म्हणून सरकारवर भार येऊ नये. सरकारला आता तुम्हाला बाकी सर्व योजनेमध्ये पैसे देत असताना आणखीन लोड येण्यापेक्षा DPCमध्ये जो काही अधिकार पालकमंत्र्याला दिलेला आहे त्यातून जर ती रक्कम वळती केली तर मला वाटतं अशा अडचणी येणार नाही. म्हणून थकबाकी ज्या वाढली की मग तिथलचे जे काही हॉस्पिटल्स आहेत किंवा इतर जे काही एजन्सी असतात ते नकार देतात आणि त्याच्यामुळे रुग्णाचे हाल सुद्धा होतात.
दुसरीकडे आपण पाहतोय तर महायुतीत अनेक खडाजंगी ही आम्हाला प्रत्यक्षरित्या पाहायला मिळते. कोकणात तर पार टिपेला पोचलाय हा वाद महायुतीतल्या दोन पक्षातला, म्हणजे भाजप आणि शिवसेनेचा. यावरती समन्वय समिती किंवा शिवसेना आणि भाजप यांच्यातली वरिष्ठ नेत्यांसंदर्भात काही हालचाली सुरू आहेत का, ज्या पद्धतीने हे गोष्टी सुरू आहेत त्यावर?
निवडणुकीच्या पूर्वीच देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा एक शिंदे साहेब आणि अजितदादा याच्यामध्ये एक आचारसंहिता ठरली होती की तुम्ही इतर पक्षाचे लोक घेणं देणं आपसामध्ये ते करायचं नाही. दुसरी गोष्ट आहे की स्थानिक पातळीवर जे काही निर्णयाची प्रक्रिया राबवली गेली ना त्यामुळे झालेला हा गोंधळ आहे. आम्ही युती करा असं वारंवार सांगायचो. काही नेते सांगायचे की नाही, स्थानिक नेत्यांच्या मनावर त्या युती करायची की नाही हे ठरलं जाईल. म्हणून प्रत्येक ठिकाणी हे एकमेकाच्या विरोधात माणसं टाकलेले आपल्याला पाहायला मिळतात. दुर्दैवानं ही निवडणूक नगरपालिकेची कधी नव्हे एवढी चुरशीची झालेली आहे. आणि आता मला खंत एका गोष्टीची आहे की यापुढे अशा छोट्या निवडणुकीमध्ये सुद्धा जो प्रामाणिक कार्यकर्ता आहे तो उभं राहण्याची हिंमत करणार नाही. खर्चाचा एवढा आगडोंब मी प्रथमतः माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये पहिल्यांदा पाहिलेला आहे. म्हणून या निवडणुका खरं जनतेसाठी होत्या की अस्तित्वाची लढाई होती हे कळायला मार्ग नाही. म्हणून हा सगळा वाद त्या टीकेला त्या टोकाला गेला आणि प्रत्येकजण त्या त्या पद्धतीने टीका एकमेकावर करायला लागला. आता येणारी महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, याचे सर्व पडसाद जे आहेत ना या निवडणुकीत निश्चितच होतील.
नाही, या निवडणुकीत प्रामुख्याने सांगायचं झालं तर विरोधकांपेक्षा महायुतीतलेच नेते एकमेकांच्या विरोधात आम्हाला फारसे दिसले, पण विरोधक त्या ठिकाणी विरोधकांना स्पेसच तुम्ही दिलेला नव्हता इतका.
विरोधक हे निवडणूक लढवण्याच्या मनस्थितीत नव्हतेच, कारण कार्यकर्त्याचा असलेला वनवा हा त्यांना जाणवला आहे.
हा, बोला ना.
तुम्ही पाहिलं, उबाठाने कुठेही सभा घेतल्या नाहीत, कुठं प्रचार केला नाही. तुमची शरद पवारची काँग्रेस कुठे दिसली नाही, मुळामध्ये काँग्रेस ती कुठे दिसली नाही. आणि मग जे उर्वरित पक्ष जे सत्ताधारीच आहेत त्या सत्ताधारीमध्येच हे तर मान्यच करावं लागेल की थोडी स्पर्धा ही लागली गेली आणि अस्तित्वाची लढाई ही त्या ठिकाणी जाणवली सुद्धा.
दुसरीकडे आपण म्हटलात आत्ताच की आता ठरलेलं आहे की या पक्षातला त्या पक्षात घेतला जाणार नाही. मात्र नुकतीच भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पुन्हा एकदा शिवसेनेला डिवचण्याचा प्रयत्न केलाय. डोंबिवलीमध्ये दोन बडे नेते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, एक संजय थरवाळकर आणि दुसरा त्यांचा मुलगा अभिजित आणि विकास देसले म्हणून यांचा पक्षप्रवेश होतोय. मग जी काही चर्चा झाली त्यालाच कुठेतरी हा छेद म्हणायचा का?
निश्चित झालेल्या चर्चेला हा छेदच आहे. रवींद्र चव्हाण त्यांच्या मर्जीने वागतायत, मग परिणाम आहे की ते ॲक्शनला रिॲक्शन ही होणार आहे. मग उद्या ही माहिती आपली जी काही खंबीरपणे पुढे चाललेली दमदार वाटचाल चालू, त्याच्यावर हा मिठाचा खडा टाकल्याचा प्रकार आहे. आणि जर त्यांना जर समज देत नसाल तर हे प्रकार पुन्हा भविष्यात वाढतील, मग त्याचे काही दुष्परिणाम जे आहेत ते महायुतीला भोगावे लागतील.
दुसरीकडे तपोवन वृक्ष
पण याच मुद्द्याला अनुसरून एकीकडे जर बघितलं तर रवी चव्हाण यांना याच्या आधी देखील फडणवीस यांनी समजवलं असल्याचं वारंवार समोर आलेलं बघायला मिळालं. मग ते फडणवीस यांच्या एकूणच वक्तव्याला डावलून या सगळ्या गोष्टी करत आहेत का वाटतंय? त्यांच्यामुळे महायुतीमध्ये डिस्टर्ब मोठ्या प्रमाणात निर्माण होतोय.
रवींद्र चव्हाणांनी खरं तर महाराष्ट्र फिरलं पाहिजे. तो डोंबिवली, कल्याण याच्यापेक्षा बाहेरचं दिसतच नाही. प्रदेशाध्यक्ष बाहेर फिरा, थोडंसं चांगलं काम करा. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं ऐकायचं नसेल तर तो तुमच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे, आम्ही त्याच्यावर काही बोलणार नाही. परंतु निश्चित एवढंच सांगतो की आमच्या कार्यकर्त्याला जर डिस्टर्ब करायचा प्रयत्न केला तर त्यामुळं मग आम्हालाही त्याच पद्धतीने उत्तर द्यावं लागेल.
बरोबर. वसई विरार महानगरपालिका काल पक्षप्रवेश या संदर्भात होता, तर वसई विरार महानगरपालिका भाजपच्या हाती द्या असं स्पष्टपणे त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं बघायला मिळालं. महायुती हा उल्लेख त्यांनी डावलला.
त्यांनी त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी केलेले ते विधान आहे, परंतु सर्वसामान्य जनता ही महायुतीच्या बरोबर आहे, महायुतीकडे त्यांचा कल आहे. आणि अशा पद्धतीने जर फाटाफूट झाले तर भविष्यामध्ये तुम्हाला निवडणुका ह्या स्वतंत्रपणे लढाव्या लागतील असं चिन्ह आहे.
काँग्रेसचे नेते दिग्विजय सिंग मातोश्रीवर उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी येत आहेत, कसं पाहता या एकूणच?
आता दिग्विजय आले तर काय त्यांचा काय विशेष काही प्रभाव मला वाटतं पडणार नाही. या सगळ्या चर्चा होत राहतात, परंतु आता ना महाविकास आघाडी राहिली ना ते इंडिया आघाडी राहिली. आता फक्त संबंध जपणं इतकाच काय तर तो परिणाम आता तुम्हाला जाणवेल.
एक शेवटचा प्रश्न आहे, तपोवन वृक्षाचा नाशिकमधला जो वाद आहे यावरून नितेश राणेंनी एक वादग्रस्त ट्विट केलेला आहे. पर्यावरणप्रेमी ईदला बकरी कापण्याला जो विरोध करताना कधी दिसले नाहीत असं नितेश राणे म्हणतात. खरं तर पावनभूमीमध्ये जी वृक्षतोड चालू आहे त्याला नागरिकांपासून सगळ्यांनीच स्मृतता दाखवली आणि सरकारला वेगळा पर्याय निवडाबाबत सांगत आहेत. मात्र दुसरीकडे सरकारमधलेच मंत्री असे वादग्रस्त ट्विट करतायत.
एकनाथ शिंदे साहेबांनी याच्यावर त्यांचं मत स्पष्टपणे सांगितलं की आम्ही पर्यावरणवादी आहोत का कधीही त्याच्यामध्ये बिघाड होऊ नये या मताचे आहोत. जेवढं शक्य होईल तेवढं वाचवूनच प्रगती केली पाहिजे. झाडं राखणं ही सर्वांची जबाबदारी पण आहे. परंतु नितेश राणेंनी जे काही वक्तव्य केले कदाचित त्याचं ते वैयक्तिक मत असावं, परंतु असे भडक स्टेटमेंट करून मला या हिंदुत्व आणि झाडं याचा कुठेही संबंध लागत नाही. म्हणून आपण कोणती भूमिका मांडतोय, हिंदुत्वाची मांडतायत का पर्यावरणाची मांडतायत हे कळायला मार्ग नाही. म्हणून असे स्टेटमेंट देऊन वातावरणामध्ये आणखीन बिघडेल कशी हा त्यांचा प्रयत्न आहे.
साहेब, निवडणुका झालेल्या आहेत, मात्र निकाल हा पुढे ढकललेला आहे. 21 तारखेला निकाल होणार आणि बऱ्याच ठिकाणी स्ट्रॉंग रूम बाहेर विरोधी पक्षातील लोक आंदोलन करतायत आणि घोटाळा होईल अशी शक्यता सुद्धा वर्तवली जाते. तसे आरोप या सगळ्या विरोधकांकडून होत.
आता त्याच्यामध्ये काय होईल तर निवडणूक आयोगात जाणो. इतिहासामध्ये पहिल्यांदा असा निर्णय झालेला आहे. पहिल्यांदा इतक्या दिवस पेट्या एखाद्या स्ट्रॉंग रूममध्ये राहणं, मग त्याच्यावर शंका उपस्थित होणं हे साहजिक आहे, हे काही चुकीचं नाही आहे. यापूर्वी सुद्धा आपण पाहिलेले की स्ट्रॉंग रूमच्या बाहेर लोक अक्षरशः झोपायचे, एक दिवस जरी पेटी तिथं राहिली तर. आता ह्या 20 दिवस राहणार आहे, मग 20 दिवसामध्ये काही लोकांना थोडी शंका आहे की काही गडबडी होऊ शकते आणि जर असे काही जर झालं तर मला वाटतं आता मग त्या इलेक्शनला अर्थ राहणार नाही.